श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे आणि या गणपती बाप्पांच्या स्थापनेच्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये भरपूर त्यांची सेवा करत असतो, त्यांची उपासना, त्यांची आराधना करत असतो. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांनी विराजमान व्हावं यासाठी आपण आपल्या घरामध्ये रोज गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत असतो. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत. त्यामुळे त्यांच्या सेवेने, त्यांच्या पूजनाने आपल्या जीवनातील सर्व रोग, कष्टे, दुःख, दारिद्र्य दूर होतातच, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर करण्याचं काम हे गणपती बाप्पा करत असतात. तर आता या गणपती बाप्पांच्या 10 दिवसाच्या सणामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहेत. गणपती बाप्पांनी आपल्यावरती प्रसन्न व्हावं यासाठीच आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. बघा, एकदा की गणपती बाप्पांकडनं आपल्याला बुद्धी मिळाली तर आपल्याकडे लक्ष्मी ही आपोआप आकर्षित होत असते. गणपती बाप्पांकडे काय आहे तर रिद्धी सिद्धी, शुभ लाभ हे गणपती बाप्पांकडे आहे. त्यामुळे त्यांची पूजा केल्यामुळे ह्या सर्व गोष्टी ह्या आपल्याला मिळत असतात. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कधी करायचा आहे? आता अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अनंत चतुर्दशी कधी आहे तर मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे. तर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही दिवसभरात, रात्री कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर व्हावे, आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर व्हावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टानुसार आपल्या घरामध्ये पैसा येत नाही. म्हणजेच काय तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते आणि घरामध्ये पैसा आला तर तो पैसा टिकत नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होऊन जात असतो आणि महिन्याच्या शेवटपर्यंत आपली अशी परिस्थिती असते ना की आपल्याला कोणाकडे तरी उसने उधार पैसे घ्यावे लागतात, अशी आपली परिस्थिती असते. तर त्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या कलरचे वस्त्र जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून ते पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आरती वगैरे तुम्हाला सर्व करून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही जर घरामध्ये गणपती बाप्पा बसवत नसाल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो मंदिरामध्ये करू शकता, काही अडचण नाही. ज्याच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसतात त्यांनी घरामध्येच करा आणि ज्यांच्या घरात नाही बसत त्यांनी मंदिरामध्ये करा.
तर सर्वात प्रथम आता आंघोळ वगैरे झाली की त्याच्यानंतर आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नाणं तुम्हाला माहीत आहे की पैसा आकर्षित करण्याचे जे काम आहे तर ते नाण्यांमध्ये असतात. मग आता लक्ष्मीच्या हातातून नेहमी बघा की चांदीचे सोन्याचे नाणे खाली पडताना आपल्याला दिसत असतात, कधी नोटा खाली पडताना दिसतात का तर नाही. तर ही नाणे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळेच ही नाणं आपल्याला घ्यायचं आहे. 1 रुपयाचं एक नाणं आपण घेतलं की त्याच्यानंतर ते आपल्याला अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर थोडेसे धणे आपल्याला घ्यायचे आहेत चिमूटभर, आणि चिमूटभर तुम्हाला जे तांदूळ असतात, अक्षरा, अखंड अक्षरा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या अक्षता तुम्हाला हळदीमध्ये थोड्याशा लाल पिवळ्या करून घ्यायच्या आहेत, हळदी कुंकामध्ये थोड्याशा लाल पिवळ्या करून घ्यायच्या आहेत, दुर्वासुद्धा तुम्हाला त्याच्याबरोबर थोड्याशा घ्यायच्या आहेत. आता सर्वात प्रथम काय करायचं आहे बघा, एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप वगैरे लावून घ्यायची आहे, गणपती बाप्पांना फुलं वगैरे अर्पण करायचे आहे. बघा, उपाय करत असताना अगदी व्यवस्थितपणे अगदी मन शांत करून आपण उपाय करायचा असतो, हे लक्षात ठेवा. तर आता काय करायचं आहे, सर्व झालं, धूप दीप अगरबत्ती झाली की एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये हे जे नाणं आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला ओम गम गणपती नमो नमः म्हणत तुम्हाला पाण्याने 11 वेळेस अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकून द्यायचं, ते नाणं स्वच्छ पुसून घ्यायचं, त्या नाण्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आता जे चिमूटभर आपण जे तांदूळ आणि त्याचबरोबर धणे घेतलेले आहेत तर ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला ऋणमुक्ती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ऋणमुक्ती गणेश स्तोत्रम हे खूप खूप प्रभावी स्तोत्र आहे आणि हे किती वेळेस पठण करायचं आहे तुम्हाला, तर 11 वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. त्याच्यानंतर हे तांदूळ आणि जे धणे आहे तर त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्यानंतर ही प्लेट तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांजवळ तिथे ठेवायची आहे. तिथे ठेवल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती जे काही कर्ज आहे तर ते संपून जाऊ दे, माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, माझ्या घरामध्ये पैसा जो येतो तर तो टिकून राहू दे, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा किंवा पिवळ्या कलरचा घेतला तरीही चालेल. त्याच्यामध्ये ह्या सर्व वस्तू ज्या प्लेटमध्ये आहेत, हळदी कुंकू अक्षदा, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं, धणे आणि अक्षदा, तर ते सर्व तुम्हाला त्या 1 रुपयाच्या नाण्यासोबत त्या पोटलीमध्ये म्हणजेच त्या कापडामध्ये तुम्हाला बांधायचे आहेत. त्या बांधल्या की त्याच्यानंतर ही पोटली तुम्हाला गणपती बाप्पांचा पाट आहे बघा, तर त्या गणपती बाप्पांच्या पाटाच्या खाली आपण जे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे तर त्या मूर्तीच्या खाली तिथे तुम्हाला हे जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. आता मंदिरामध्ये करत असाल तर त्यांच्या चरणांजवळ ठेवा, काही अडचण नाही. तर एक 5 मिनटं 10 मिनटं ही पोटली तिथेच ठेवायची. त्या पोटलीला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. 5 मिनटं 10 मिनटं तिथेच ठेवली की त्याच्यानंतर ती पोटली घ्यायची आणि ती पोटली तुम्हाला आपला जो मुख्य दरवाजा आहे बघा, तर त्या मुख्य दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या साईडला बाहेरच्या साईडला तुम्हाला लावायची आहे. तर अशा पद्धतीने ही पोटली लावली की तिला तुम्हाला रोज धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आगमनासाठी प्रार्थना करायची आहे. आता ही पोटली केव्हा ठेवायची तर 1-2 महिने तुम्ही ठेवून बघा, नंतर तुम्हाला त्याचा स्वतःहून अनुभव येईल की आपल्या घरामध्ये जो पैसा येतोय तो टिकतोय आणि त्याचबरोबर व्यर्थ आपले पैसे कुठेही खर्च होत नाही अशी आपली परिस्थिती असेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी काही भांडण कटकट वादविवाद होत असतात तर तेही सुद्धा दूर झालेली असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची समोरची ही जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते उचलून आपल्याला जवळ ठेवायचं आहे आणि गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी धन दौलत आयु आरोग्य याची बरकत राहू दे. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही सुतक पिरियड्समध्ये करू नका. जर करायचाच असेल तर सुतक पिरियड संपल्यावरती करा. आणि त्याचबरोबर जर घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती म्हणजेच तुम्ही स्थापन केलेली नसेल तर मंदिरामध्ये सांगितल्याप्रमाणे करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल आणि त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये सुद्धा अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, लक्ष्मी म्हणजे सुख समृद्धी धन दौलत आयु आरोग्य या सर्व गोष्टी म्हणजे लक्ष्मी असते. तर त्यामुळे हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.